भारत, जय संविधान. मी कैलास खिल्लारे, माजी सैनिक, महार रेजिमेंट आणि यशसिद्धी आजी माजी सैनिक बौद्धिसी वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे सचिव. मी नेमकाच या ठिकाणी कोरेगाव भीमा जय स्तंभाजवळ पोहोचलेलो आहे आणि आता वेळ झालेली आहे 5 वाजून 15 ते 20 मिनटं होत आहे. दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी, 1 जानेवारी 2026 रोजी महार रेजिमेंटचे सैनिक जवळजवळ 1 ते 1,500 सैनिक महाराष्ट्रातून, पूर्ण भारतामधून इथं येतील आणि भीमा कोरेगाव स्तंभाला ही सलामी देणार आहे. यामध्ये महाराष्ट्र प्रशासनाने खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. भीमा कोरेगावचा स्तंभ आपण पाहू शकता. बाबासाहेबांचा जो फोटो लावलेला आहे, त्याखाली 208वा शौर्य दिवस हे लिहिलेला आहे आणि बाबासाहेबांच्या फोटोखाली एक न्याय म्हणून शब्द दिलेला आहे. ही लढाईचं आत्मसन्मान आणि न्याय मिळवण्यासाठी झाली होती. आपण पाहू शकता, माझ्यासोबत व्हिडिओ काढत आहे रितेश भालेराव. या ठिकाणी प्रशासनाने, तुमचं काय नाव?
माझं नाव आकाश सकपाळ माझं नाव आहे.
आकाश सपकाळ आहे. तुम्ही या इकडं. हा, या तुम्ही सुद्धा या. तुम्ही का, तुमचं काय नाव?
बुद्धभूषण सावंत.
क्या बात आहे, बुद्धभूषण सावंत. आणि तुम्ही?
सावंत सावंत
अयन सिंग.
शेख.
अयन शेख. माझ्यासोबत ही पुण्याची आणि कुठले? पुण्याचीच मंडळी आहे.
आम्ही सर्व पुण्याचे, आम्ही सर्व पुण्याचे.
सर्व पुण्याचे आहेत. मला फक्त इथं हे सांगायचं आहे की मी इथं 2 दिवस पहिले आलेलो आहे. मी सुद्धा पोहोचलो आहे, आपण सुद्धा लवकर या. म्हणजे लवकर जे येसाल 1 तारखेला, सर्व महार सैनिकांना माझं आव्हान आहे की 1 जानेवारी 2026 रोजी आपण 9 वाजता एकाच वेळेस, प्रशासनानं आपल्याला वेळ दिलेला आहे. कुणीही वेगळी सलामी करणार नाही अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि प्रशासनाने खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. दोन्ही साईडला दोन मनोरे लावलेले आहेत आणि समोरून बघताय की आपण गेट एंट्रन्स ठेवलेला आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बाथरूमची व्यवस्था आणि इतर प्रशासकीय व्यवस्था केलेली आहे. पाठीमागं बघसाल तर पुस्तकाचे स्टॉल वगैरे लागतील. उजव्या बाजूला जो आहे की पुणे अहमदनगर रोड आहे, ट्रॅफिक चालू आहे. आता आपण शॉर्टमध्ये हा जो इतिहास आहे की यामध्ये 500 महार, म्हणजे 500 महार होते, तर आपण पाहू शकता या स्तंभाच्या आजूबाजूला ही जी जागा आहे, स्तंभाची जी जागा ही जवळजवळ 3 हेक्टर 10 आर आणि या जागेचा जो गट क्रमांक 1033 असून ही महारचे सैनिक आहे, इंग्रजांच्या ईस्ट इंडिया कंपनीमध्ये होते आणि ईस्ट इंडिया कंपनीमध्ये 500 महारसोबतच 300 इंग्रजी सैनिक आणि 34 मद्रास आर्टिलरी होती. त्यामध्ये आटलतेचे लेफ्टनंट चिलोसलम आणि या युद्धाचं जे नेतृत्व करणारे कॅप्टन फ्रान्सिस स्टाटन होते. आणि हे 500 महार, 500 महारामध्ये मुस्लिम होते, राजपूत होते आणि काही यहुदी सैनिकसुद्धा होते. आणि इंग्रजासाठी भलेही हे युद्ध सत्ता हासिल करण्यासाठी होतं, परंतु हे महार बहुजनासाठी हे युद्ध जे आहे की त्यांचा आत्मसन्मान आणि न्याय मिळवण्यासाठी होतं. आपण पाहू शकता, आपण दाखवा जरा, बाबासाहेबांच्या पुतळ्याखाली न्याय लिहिलेला आहे आणि 208 वर्ष या लढाईला झालेले आहे, म्हणून त्याच्या खाली 208वा शौर्य दिवस हा इथं लिहिलेला आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं ते 1949ला आणि ते लागू केलं 1950ला. आणि त्यामुळं जे आहे की हा बाबासाहेबांनी दिलेला संविधानाचा 75वा अमृत महोत्सव पूर्ण भारत देश मानत आहे. म्हणून बाबासाहेबांचा फोटो आपण पाहू शकता, बाबासाहेबांचा फोटो लावलेला आहे. तसेच आपण इथं पाहू शकता की माझ्या छातीवर दाखवा, हे जे महार रेजिमेंटचा लोगो आहे आणि या लोगोमध्ये महार रेजिमेंटच्या लोगोमध्ये भीमा कोरेगावचा स्तंभ दाखवलेला आहे. आता आपण पाहू शकता की हा जो स्तंभ आहे, या स्तंभावरती सुद्धा दाखवा त्यांना, या स्तंभावरती सुद्धा महार रेजिमेंटचे निशान लावायचं बाकी आहे, तयारी चालू आहे, अजून बरीचशी तयारी बाकी आहे. फुलाची सजावट केलेली आहे. आणि या आपण पाहू शकता की हे जो स्तंभ आहे, स्तंभाच्या चारही बाजूने मार्बलचे जे प्लेट लावलेले आहे, त्या प्लेटवरती या युद्धामध्ये शहीद झालेले 22 महार आणि 3 जखमी महार तसेच इतर सैनिकांचे नावं सुद्धा दिलेले आहे. परत दाखवा, आपण चहू बाजूला दाखवूया या ठिकाणी.
ते बंधुत्व सत्यमेव जयतेच्या खाली बंधुत्व लिहिलेलं आहे.
हा, सत्यमेव जयतेच्या खाली बंधुत्व लिहिलेलं आहे. भारताचा जो जे आपलं निशाण आहे भारताचं ते सुद्धा दिलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक चारही बाजूला बाबासाहेबांचा जो फोटो दिलेला आहे. आणि इथे या ठिकाणी समानता दिली सुद्धा आहे, जे की संविधानामध्ये की न्याय समानता हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलंय, मित्रत्व आणि बंधुता हे सुद्धा दिलेलं आहे. इथं स्वातंत्र्य या बाजूला स्वातंत्र्य लिहिलेलं आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला आज 75 वर्ष होत आहे आणि या 75 वर्षाचा अमृत महोत्सव आपण आज मानत आहोत. सोबतच 208वा शौर्य दिवस हा सुद्धा आपण महार रेजिमेंटच्या वतीनं यशसिद्धी आजी माजी सैनिक बौद्धिशी वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्यच्या नेतृत्वात ही सलामी होणार आहे. आणि खूप मोठं गर्वानं सांगावंसं वाटतं की बाबासाहेबांनी महार रेजिमेंटची स्थापना केली ती या शौर्य स्तंभावून केली. गोलमेज परिषद 1930च्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी इंग्रजांसमोर हा विषय मांडला होता की जो महार समाज आहे हा लढवय्या समाज आहे आणि आपण जी बंद पाडलेली रेजिमेंट आहे ही सुरू करा असं इंग्रजांनी पटवून दिलं. आणि त्या संदर्भावरून इंग्रजांनी मान्यता दिली आणि बाबासाहेबांनी 1 ऑक्टोबर 1941 रोजी कर्नाटक बेळगाव येथे महार रेजिमेंटची स्थापना केली. महार रेजिमेंटच्या आज एकूण 22 बटालियन, 3 RR आणि 3 राष्ट्रीय रायफल आहेत. व्हिडिओ जास्त लंबा होईल म्हणून मी इथं थांबतोय आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त म्हणजे सैनिकापर्यंत, भीमसैनिकापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि ही जी माहिती आहे सर्वांना माहिती होऊ द्या. मी पोहोचलो आहे, आपण सुद्धा पोहोचा. आपल्या सर्वांचं मी महार रेजिमेंट आणि यशसिद्धी बौद्धिक असोसिएशन तर्फे सर्वांचं स्वागत करतो. इथे थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.